मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं. त्याच पद्धतीनं अजून एक हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे. ते काही दिवसांवरती झालं आहे, ते म्हणजे 11 तारखेचं माळशिरस हिंदकेसरी मैदान. आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर पिस्टन साखरा हा देखील सज्ज झाला आहे. आणि सर्वांचा प्रश्न पडला आहे, सर्वांनाच आतुरता आहे, बकासूरसोबत नक्की कोण पाहताना दिसेल. आणि बरेच चेहरे समोर येतात, बरेच नावे बकासूरसोबत जोडली जात आहेत. त्यापैकीच दाट शक्यता आहे असे दोन पैरे आपण पाहूया. बकासूरसोबत मित्रांनो आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहताना दिसू शकतो, कारण या जोडीने पेडगाव हिंदकेसरी मैदान गेल्या वर्षी गाजवले आणि एक नंबरचे मानकरी आहेत. या गाडीला तुफान स्पीड लागतं आहे. आणि दुसरी जोड म्हणजे अपराजित जोडी, ज्या जोडीने इतिहास केला आहे, एकदासुद्धा ती हरली नाही अशी अपराजित जोडी, तो म्हणजे कारवण एक्सप्रेस चिक्या. हा आता 100% फिक्स झाला आहे असं सांगण्यात येतं आहे. आणि मामाने देखील सांगितलं की एक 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 जणांना फोन केला आहे, म्हणजे नियोजन चालू आहे आणि तो जर पायरा भेटला तर बकासूर 100% माळशिरसला एक नंबर करू शकतो. तो म्हणजे कारवण एक्सप्रेस चिक्या असा आहे असं सांगण्यात येतं आहे. बघा मित्रांनो, या दोन्हीपैकी कोणता जरी पायरा झाला तर गाडीला नक्कीच तुफान स्पीड लागेल आणि गुलाला दिसतील. त्यानंतर आता आपण पाहूया पिस्टन बावीसाखाच पायरा कोण असेल. मित्रांनो, पिस्टन देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि पिस्टनसोबत आपल्याला वादळ पळताना पाहायला मिळू शकतो. बघूया मित्रांनो, जर वादळ आणि पिस्टन पळाले तर नक्कीच गाड्या तुफान स्पीड लागेल आणि ही जोडीसुद्धा अपराजित आहे, तुफान स्पीड लागतं आहे. बघूया पिस्टन आणि वादळ, पिस्टन वादळ असेल, बकासूर चिक्या लखन असेल, यांना या हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं मत काय आहे, बकासूरसोबत कोण दिसेल, पिस्टनसोबत कोण दिसेल, कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.